काय सांगणार?
गिरीश महाजनांना कल्पना नसेल की ही जी माझी जमीन आहे ही वडिलोपार्जित आहे. गिरीश महाजनांच्या वडिलांचा जन्म झाला नसेल तेव्हापासूनची ही जमीन माझ्याकडे आहे. माझा संघर्ष हा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आहे. मी व्यक्तिगत कारणासाठी संघर्ष कधीही केलेला नाही. उलट गिरीश महाजननी या ठिकाणी जामनेर तालुक्यामध्ये ज्या धरणाचं काम होणार होतं असं माहीत असताना, पाटबंधारे मंत्री असताना त्या ठिकाणी धरणाच्या क्षेत्रातील जमीन विकत घेतली आणि विकत घेऊन त्याच्यावर फळबागा लागल्या लावल्या आणि त्याचं साडेनऊ कोटी रुपये मोबदला त्यांनी उपटला. कारण ही जमीन जाणार आहे म्हणून त्यांनी त्या ठिकाणी जमीन खरेदी केली. इथं हा प्रकार नाही आहे. इथं जमीन आधीपासूनच माझ्या वाडवडिलांची आहे आणि योगायोगानं त्या ठिकाणी तो नॅशनल हायवे जातो आहे. मला वाटतं गिरीश महाजनांनी याच्यापेक्षा कापसाच्या भावावर बोलावं, कर्जमाफीच्या संदर्भामध्ये बोलावं, अनेक विषयाच्या संदर्भामध्ये जिल्ह्यामधल्या ज्या समस्या आहे त्याच्यावर काय उपाययोजना केली ते बोलावं. आणि त्याच्यासाठी बाकी काही नाही तर पशुवैद्यकीय महाविद्यालय मंजूर आहे, ते आणण्यासाठी काय प्रयत्न केले त्याच्यासाठी बोलावं. जिल्ह्याच्या विकासासाठी बोलायला तयार नाही, शेतकऱ्यांच्या समस्यांसाठी बोलायला तयार नाही आणि उगाच दुसरीकडे तरी गैरसमज पसरवण्याचा हा प्रयत्न आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा केली, आता म्हणता आम्ही ते करणार नाही आहे. आम्ही संपूर्ण कर्जमाफी करू असं म्हटलं. काल माननीय अजितदादांनी सांगितलं कर्जमाफी विसरून जा, कर्जमाफी होणारच नाही. आणि महावीजच्या महावीज निर्मितीच्या संदर्भामध्ये संपूर्ण वीज माफीची घोषणा केली, चोवीस तास वीज दिवसची घोषणा केली, पण प्रत्यक्ष या कोणत्याही घोषणाचं फलित आज दिसत नाही आहे. म्हणजे निवडणुका जिंकण्याच्या दृष्टिकोनातून जनतेला मूर्ख बनवलं आणि आता या ठिकाणी आपल्या दिलेल्या शब्दापासून माघारी जात आहेत. मला वाटतं शेतकऱ्यांचा हा विश्वासघात आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा केली, ती कर्जमाफी लवकरात लवकर करण्यासाठी आणखी कर्ज काढा आणि कर्जमाफी करा असं वारंवार मी सभागृहामध्ये सांगितलं. परंतु सरकार हे शेतकरी विरोधी आहे. शेतकरी आत्महत्या करत आहेत, त्यासाठी यांना काही घेणं देणं नाही आहे. मग परत मी आग्रहाची विनंती करणार आहे की त्यांनी दिलेला शब्द पाळावा.